महिमा जगताप हिची निवड. पश्चिम विभागीय आंतर विद्यापीठ बास्केटबॉल स्पर्धेसाठी कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या बास्केटबॉल महिला संघात साक्री येथील सिगो पाटील कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयातील महिमा लक्ष्मण जगताप हिची निवड झाली आहे. एरंडोल येथे झालेल्या आंतर विभागीय बास्केटबॉल स्पर्धेतून कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे संघ निवडण्यात आला. तीस डिसेंबर ते तीन जानेवारी दरम्यान आंतर विद्यापीठ बास्केटबॉल स्पर्धा ग्वाल्हेर येथील I T M विद्यापीठात होणार आहेत. स्पर्धेत महिमा लक्ष्मण जगताप उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे बास्केटबॉल संघाचे प्रतिनिधित्व करेल. महिमा हिच्या निवडीबद्दल विद्याविकास मंडळाचे सचिव सुरेश पाटील, अध्यक्षा मंगलाताई पाटील, उपाध्यक्ष चंद्रजित पाटील, प्रशासकीय अधिकारी डॉक्टर डी एल तोरवणे, प्राचार्य डॉक्टर आर आर आहिरे, उपप्राचार्य doctor Anant Patil, I Q S सीचे समन्वयक डॉक्टर डी एस चव्हाण यांच्यासह प्राध्यापकांनी अभिनंदन केले. महिमा हीस क्रीडा संचालक डॉक्टर हसीन तडवी यांचे मार्गदर्शन लाभले. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे. महिमा.